मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur विभागामध्ये दिनांक दोन ऑगस्ट ते चार ऑगस्ट असे तीन दिवस सार्वजनिक कानबाई माता उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवासाठी प्रकाश महाजन यांची अध्यक्षपदी तर सौ अनिता ज्ञानेश्वर वाघ यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली आहे. तर या उत्सवाच्या महिला समितीच्या अध्यक्षपदी शिवजन्मोत्सव समितीच्या माजी कार्याध्यक्षा आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ गीता संजय जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. अध्यक्ष प्रकाश महाजन यांनी सौ गीता जाधव यांच्या निवडीची घोषणा केली.
त्याचप्रमाणे ह्या वर्षापासून हा जो कानबाई माता उत्सव आहे, हा खरा तर कानबाई माता उत्सव म्हटला की महिला भगिनींना खास करून आनंदाचा दिवस असतो आणि ह्या परिसरातील सर्व महिला एकत्र करून आमच्या भगिनी गीताताई जाधव, मागच्या वर्षीच्या कार्याध्यक्षा, त्यांना ह्या वर्षाच्या महिला समितीचं अध्यक्षपद आम्ही आज रोजी सर्वानुमते जाहीर करत आहोत. त्या महिला समिती स्थापन करून त्या सगळ्या महिलांना बरोबर घेऊन या कार्यक्रमात सहभाग जास्तीत जास्त नोंदवतील अशी आम्ही अपेक्षा निर्माण करतो.
ओके. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.